नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर तुम्ही आज आपल्या किचन तडका रे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील जुनी झालेली, तेलकट झालेली आणि अगदी आपल्याला नको असणारी ॲल्युमिनियमची भांडी असो किंवा स्टीलची भांडी असो, तर ती आपण अगदी साफ चकाचक न घासता अगदी 5 मिनिटांमध्ये कशी स्वच्छ करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ अगदी थोडासाही आवडला तरी आपल्या किचन तडका रे या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अगदी कमी वेळामध्ये आपण आपल्या घरातील जुनी झालेली, आपल्याला नकोशी वाटणारी, आपण टाकून देणारी भांडी अगदी थोड्याच वेळामध्ये घरातील वस्तू वापरून आपण स्वच्छ करू शकतो. त्यासाठी आपल्याला खूप काही कष्ट करायची गरज अजिबात नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच.
तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये एक जुनी झालेली कढई घेतलेली आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण दिवाळीमध्ये काही तळण्यासाठी किंवा जर आपल्याला जास्तीचा काही स्वयंपाक करायचा असेल तर आपण तळण्यासाठी अशा जुन्या कढया किंवा जुनी भांडी आपण वापरतो. पण ही भांडी अगदी तेलकट झाल्यामुळे आपल्याला आपल्या किचनमध्ये याला ठेवायला सुद्धा नको वाटतं, म्हणून ही भांडी आपण कोणाला तरी देऊन टाकतो किंवा टाकून देतो, वापरत नाही. तर ही भांडी आपण जर बाजारात विकत आणायला गेलं तर यासाठी आपल्याला खूप पैसे मोजावे लागतात. तर हीच आपण भांडी इथे घरामध्ये आपल्या स्वच्छ करून पुन्हा नव्यासारखी करून आपण वापरू शकतो. तर ती कशी वापरायची किंवा कशी साफ करायची हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एक जुनी झालेली कढई घेतलेली आहे. कढईचा पूर्ण भाग हा आतून काळा झालेला आहे. आता ॲल्युमिनियमच्या भांड्याचं आणखीन एक वैशिष्ट्य असतं की ॲल्युमिनियमची भांडी दोन प्रकारची असतात. काही भांडी अशी असतात की आपण त्याला दररोजच्या दररोज कितीही साफ केलं तरी ती भांडी अगदी काळपट, तेलकट आणि चिकट होतात. ती भांडी अजिबात निघत नाहीत. तर आपल्याला असं वाटायला लागतं की मी तर दररोज भांडी घासते तरीसुद्धा माझ्या घरातील ही ॲल्युमिनियमची भांडी कशी काय काळी पडतात. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण ही भांडी स्वच्छ करताना निदान 8 दिवसातून एक वेळेस अशा पद्धतीने तुम्ही ही भांडी स्वच्छ करू शकता. तर ही भांडी स्वच्छ करण्यासाठी आपण काय करायचं आहे की आपल्याच घरामध्ये फ्रीजमध्ये जर लिंबू असतील तर तुम्ही एक मोठ्या क्वांटिटीमध्ये 4 ते 5 लिंबू तुम्ही घेऊ शकता आणि घरामध्ये जो सोडा आहे तर त्या सोड्याची क्वांटिटीसुद्धा आपण 1 ते 2 चमचे इथे आपल्याला घ्यायची आहे. खूप जास्ती प्रमाणात सोडा आणि लिंबू वापरायचा आहे, पण आपल्याला हा लिंबू आणि सोडा फक्त आतनं कढई घासण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तुम्ही जर कढईची पाठीमागची बाजू घासायला घेतली तर सोडा आणि लिंबानी ही बाजू निघणार नाही, कारण ती खूप जास्ती तेलकट झालेली असते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी अगदी 2 चमचे सोडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 लिंबू आपण इथे पिळून घ्यायचे आहेत आणि याचं जे मिश्रण आहे ते आपण कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि यावेळेस लक्षात ठेवायचं की हा जो आपण सोडा वापरणार आहोत तो ज्यावेळेस आपल्याला कढई घासायची आहे त्याच वेळेस टाकायचा, कारण सोडा अगदी थोड्या वेळासाठी ॲक्टिव्ह होत असतो. जर आपण सोडा थोड्या वेळाने वापरला तर त्या सोड्याचा काहीही उपयोग होत नाही. तर तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे, आता मी हे मिश्रण कढईमध्ये ओतून घेणार आहे. कढईमध्ये टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण अगदी कढईच्या सर्व बाजूनी लावून कढई थोड्या प्रमाणात घासून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला 1-2 चमचे सोडा घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा सोडा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि एक वेळेस कढई पूर्ण घासून घ्यायची आहे स्पंजनी. अगदी कढईच्या सर्व बाजूनी सोडा आणि लिंबू लावून स्पंजनी आपण ही कढई घासून घ्यायची आहे. तर त्यावेळेस आपली ही कढई अजिबात निघणार नाही. तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये जे 4-5 लिंबू आहेत ते आपण त्या कढईमध्ये टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ही कढई आपण गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे, की जेणेकरून लिंबू आपण कढईमध्ये ठेवल्यामुळे जो कढईचा चिकटपणा आहे, काळपटपणा आहे तो आपोआप निघून जाईल. त्यासाठी आपल्याला जास्ती काही घासायची किंवा कष्ट करायची गरज अजिबात पडणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये आता मी ही कढई गॅसवर पाणी पूर्ण उकळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण घासत असताना एक तारेची घासणी घ्यायची आहे आणि ज्यावेळेस कढई गरम आहे तेव्हाच आपण पटकन घासून घ्यायची, कारण कढई थंड झाल्यानंतर पुन्हा ही कढई निघणार नाही. तर जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत आपण तारेच्या घासणीने घासायची आहे. त्यानंतर आपल्याला कढईची पाठीमागची बाजू घासण्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात आपण हार्पिक वापरायचं आहे, कारण कढईच्या आतल्या बाजूने आपण हार्पिक अजिबात वापरायचं नाही, पाठीमागच्या बाजूने हार्पिक वापरायचं आणि ही कढई पूर्णपणे घासून घ्यायची, अगदी स्वच्छ निघेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.